आज राज्यामध्ये झालेल्या इलेक्शनमध्ये महायुतीला भरघोस यश आलेलं आहे. त्यामध्ये लाडकी बहीण असेल, कर्जमाफी असेल, शेतकऱ्याचा मुद्दा असेल, शेतकरी असतील, गोरगरीब जनता असेल, सगळी महायुतीच्या पाठीमागे उभं राहिलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचं कणखर नेतृत्व, बुलंद आवाज, सर्वसामान्याचा नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब हे आगामी काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत व तसेच आमचे नेते, आदरणीय शेतकऱ्याचे नेते, माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत साहेब यांनाही या विस्तारात कृषी मंत्रीपद भेटावे असे आम्ही आई कमला भवानी चरणी आमची साखर रयत क्रांतीच्या वतीने साखर घालण्यात आले. यस, पावणार का पावणार नाही का? कमला भवानी ही नेहमी गोरगरिबीच्या जनतेच्या मागे नेहमी उभं राहिलेली आहे.
गोरगरीब कष्टकरी जनतेचा आवाज विधानसभेमध्ये पोहोचण्यासाठी आदरणीय सदाभाऊ खोत यांना देवेंद्र फडणवीस साहेबांचा जो मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी झाल्यानंतर गरीब जनतेला न्याय मिळवण्यासाठी सर्वसामान्य नेतृत्व विधानसभेत असण्यासाठी सदाभाऊ खोत यांना आमदारकी तर मिळालेलीच आहे, पण साहेबांनी आता मंत्रिपदाची शपथ घ्यावी आणि महाराष्ट्रातील जे पदाधिकारी, रयत क्रांती संघटनेचे पदाधिकारी असतील, स्थानिक नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी महायुतीला यश मिळवण्यासाठी भरपूर असं योगदान दिलेलं आहे. तन मन धन लावून सर्वांनी काम केलेलं आहे. तरी आदरणीय भाऊंना मंत्रिपदात वर्णी लागावी ही अशी आम्ही कमला आई कमला भवानी चरणी प्रार्थना केलेली.